नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, एक मी आज नवीन रेसिपी आणलेली आहे तांदळापासून. मी अशा ह्या 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. ते तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला फटाफट अशी रेसिपी बनवायची आहे. आज मला भाकरी किंवा चपाती करायचा खूपच कंटाळा आलेला आहे, म्हणून म्हटलं हे पटकन होणारी रेसिपी आपण करून घेऊ आणि मुलांना आवडणारी, मोठ्यांना पण आवडणारी अशी ही रेसिपी. तांदूळ मी धुवून घेतलेले आहे, पहा मस्त. आता मी ना वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी मी एक असं हे मिक्सरमध्ये वाटून घेते. पहा, बारीक असं वाटायचं आहे आपल्याला मस्त, मग त्याच्यामुळे आपल्याला चांगलं टेक्स्चर येणार त्या रेसिपीला. मी आता वाटून घेते. हे वाटून झालेले आहे आपले तांदूळ. पहा, असं एवढं पातळ ठेवायचं आहे आपल्याला, जास्त पातळ करायचं नाही आहे. त्याच्यात मी आता मीठ घालून घेणार आहे. पहा, चवीनुसार मीठ घालते आणि थोडंसं आपल्याला दहीसुद्धा घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. आपल्याला झटपट करायचं आहे ना, त्याच्यामुळे बघा असं क्रीमी क्रीमी दही आहे, ते मी 2 चमचे घालून घेणार आहे. पहा, बस एवढंच आपल्याला दही लागणार आहे, जास्त लागणार नाही. आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे छानपैकी. पहा, ह्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचं नाही, सोडा वगैरे काहीच घालायचं नाही. फक्त एवढं घालून मीठ आणि दही घालून चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यातूनच मस्त आपल्या हे टेक्स्चर होणार आहे आणि छान लागणार आहे. आपल्याला फक्त 10 मिनटं हे ठेवून द्यायचं आहे. पहा, 10 मिनटं फक्त आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आणि मस्त आपलं हे टेक्स्चर होणार आहे. तापायला ठेवलेले आहे. पहा, आपल्याला आंबोळ्या करायच्या आहेत झटपट. आणि हे आपलं मी 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. याच्यात काहीच नाही आहे ह्या पिठामध्ये, फक्त तांदूळ आहेत आणि दही टाकले 2 चमचे आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे मैत्रिणींनो. पहा किती झटपट होणार आहेत आपल्या आंबोळ्या म्हणू शकता, डोसा म्हणू शकता. पहा किती सुंदर होणार आहे. मी आता तेल घालून घेते जरा तव्यावरती, छान असं सगळं मिक्स करून घेते, असं लावून घेते पहा तव्याला आपल्या. आणि आपण आता त्याच्यावरती तवा गरम झालेला आहे, थोडं घालून घेऊ आपण आता त्याच्यावरती. पहा किती सुंदर होणार आहे आपलं. थोडंसं आपल्याला असं हलवायचं आहे, बस एवढंच हलवायचं आहे. तुम्ही पाहू शकता काय जाळीदार होणार आहे. पहा किती सुंदर दिसते, दिसायलाच किती सुंदर दिसते जाळीदार. मी यावरती थोडं ठेवून घेते.
झाकून ठेवलं होतं, आता मी बघते. पहा किती सुंदर झालेलं, पहा छानच झालेलं आहे आणि जाळी तर इतकी सुंदर आलेली आहे ना. पहा मी आता हे करून घेते आणि किती सहजरीत्या निघते. पहा तुम्ही पाहिलं किती सुंदर आपलं असं हे झालेलं आहे इस्टंटमध्ये, म्हणजे झटकापट, आपल्याला जास्त वेळ ठेवायचं पण नाही आहे ते भिजत तांदूळ किंवा काय. किती सुंदर दिसते पहा, छानच होणार आहे आपल्या. अशा मी सगळ्या करून घेते. पहा मैत्रिणींनो, आपलं दोन्ही बाजूनी भाजून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त जाळी आलेली आहे त्याच्यावरती आणि फटाफट आपल्या ह्या होणार आहे. त्याच्यात रवा नाही, काही नाही आहे. पहा मी आता दुसरं पण घालून घेते. थोडंसं असं मी तेल लावून घेते आपल्या तव्याला. आणि हा तवा मैत्रिणींनो पिडाचा तवा आहे, त्याच्यावर फटाफट निघतात हे असे. पहा मी दुसरं पण घालून घेते हे. आणि तुम्हाला हवं तर जाडही ठेवू शकता आणि पातळही ठेवू शकता. पहा किती जाळी मस्त येते. पहा आता आपण झाकण ठेवते आणि तेलही आपल्याला याला जास्त लागत नाहीये, छान येते आहे. असं मी सगळे करून घेते. आता आपल्याला आंबोळ्यावरती खायला चटणी करायची आहे, त्याच्यामुळे मी टॅमॅटो कापलेले आहेत. पहा हे टॅमॅटो घेतलेत कापून, 4 टॅमॅटो आहेत आणि खजूर आहे. पहा खजूर मी अशी कापून घेतलेली आहे, तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. ही बघा काळी खजूर आहे. पहा हे बी पण काढून घेते मी. आणि आपल्याला ह्याची चटणी बनवायची आहे, त्याच्यासाठी लागणार आहे पहा जिरं आहे, मीठ आहे आणि हे धणे आहेत, बडीशेप आहे, हळद आहे आणि हा गरम मसाला मिक्स असा मसाला आहे आणि हा काश्मीरी मसाला आहे. पहा आपल्याला आता चटणी बनवायची आहे. आपल्या आंबोळ्या ह्याच तव्यावरती मी केलेल्या होत्या, त्या रेडी झालेल्या आहेत. आता मी त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे चटणीसाठी ते मी भाजून घेणार आहे. पहा हे धणे थोडे भाजून घ्यायचे, बडीशापही भाजून घ्यायचे आपल्याला. आणि मैत्रिणींनो जिरं पण टाकून घेते भाजायला. पहा असं सगळं भाजून घेते हे मी, मग आपली ही चटणी खमंग होणार आहे. पहा मी थोडीशी ना मेथी दाणेही टाकून घेते. मेथी दाण्याने ना खूप छान चव येते या चटणीला. पहा एवढेच टाकायचे आहे, सॉरी एवढेच टाकायचे आपल्याला आणि ते सुद्धा भाजून घ्यायचे छान खमंग असे आणि सुंदर होईल मग आपली त्यामुळे चटणी. हे मी भाजून घेते पहा छान असं सगळं.
आणि मैत्रिणींनो, ही चटणी आहे हरे रामा हरे कृष्ण मंदिरात अशी चटणी बनते, एस्कॉनमध्ये ही चटणी बनते. खूप छान लागते ही चटणी. याच्यात लसूण नाही, कांदा नाही, काहीही नसतं, तरीसुद्धा ही चटणी खूप सुंदर लागते. पहा, मी असे आता भाजलेले आहेत, हे आता काढून घेते मी एका ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला हे पण भाजून घ्यायचे आहेत टॅमॅटो. पहा, हे टॅमॅटोसुद्धा मी भाजून घेते. आणि टॅमॅटो भाजल्यानंतर त्याचा खरपूसपणा येतो आणि त्याच्यावरती मी थोडंसं तेल असं घालून घेते, म्हणजे छान भाजेल ते खरपूस. पहा, ही चटणीची रेसिपी खूप छान लागते ही. म्हणजे आपण जी हे खात नाही कांदा लसूण, त्याच्यासाठी ही चटणी खूपच छान असते. आता ही भाजून घेते आणि मी चटणी वाटून घेते. पहा पहा मैत्रिणींनो, आपल्या आंबोळ्या तयार आहेत आणि एस्कॉनसारखी चटणीही तयार आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान झालेत पहा, तुम्ही पाहू शकता, जाळीदार एकदम किती सुंदर दिसतायत पहा तुम्ही. जाळी तर इतकी छान आलेली आहे ना, आणि खायला पण तेवढीच सुंदर लागणार आहेत. पहा करून असे. मैत्रिणींनो, आपल्या आंबोळ्या आणि चटणी एस्कॉनसारखी तयार आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर करून.